मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते सोलापूर मुंबई विमान सेवेचा प्रारंभ करण्यात आला असून यामुळे सोलापूरच्या औद्योगिक आणि पर्यटन विकासाला गती मिळेल. तसंच यावेळी विविध संस्थांकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 1.5 कोटींहून अधिकचा धनादेश सुपूर्द करण्यात आला आहे. चंद्रभूमीवर मानव उतरवण्याचे लक्ष्य निर्धारित केले असून त्याआधीही 2027 मध्ये गगनयान ही मानवाचा समावेश असलेली मोहीम आखण्यात आली असल्याचं इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन यांनी सांगितलंय. येथील बिर्ला इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या 35व्या पदवी प्रदान सोहळ्यामध्ये बोलताना त्यांनी उपरोक्त माहिती दिली आहे. शासनाच्या विविध सामाजिक योजनांचा लाभ घेण्यासाठी वयोवृद्ध, विधवा तसेच दिव्यांग लाभार्थ्यांना दरवर्षी हयातीचे प्रमाणपत्र सादर करावं लागतं. यासाठी त्यांना तहसील, पंचायत समिती किंवा इतर शासकीय कार्यालयात वारंवार चकरा माराव्या लागत असत. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयाने विकसित केलेल्या लाभार्थी सत्यापन ॲपमुळे ही प्रक्रिया आता घरबसल्या सुलभ झाली आहे. जिल्ह्यातील 38,802 लाभार्थ्यांपैकी 11,372 लाभार्थ्यांनी या प्रणालीचा लाभ घेतला आहे. मुंबईत राम मंदिर रेल्वे स्थानकावर थ्री इडियट्स चित्रपटातील एका दृश्याची खऱ्या आयुष्यात पुनरावृत्ती झाली आहे. एका धावत्या लोकल ट्रेनमध्ये अचानक प्रसूती वेदना सुरू असलेल्या महिलेची प्रसूती व्हिडिओ कॉलच्या सहाय्याने यशस्वीपणे पार पडली आहे. ही घटना सध्या सोशल मीडियावर तुफान viral होतीये. सोलापूर शहरातील रेशन धान्य दुकानातून 5,30,000 शिधापत्रिका धारकांना गव्हासोबत आता ज्वारी मिळणार आहे. अंत्योदय कुटुंबातील शिधापत्रिका धारकांना 10 किलो गव्हाऐवजी 5 किलो गहू आणि 5 किलो ज्वारी दिली जाईल. प्राधान्यक्रमातील कुटुंबांना 2 किलो गव्हाऐवजी 1-1 किलो गहू आणि ज्वारी दिली जाणार आहे. शासनातर्फे हे धान्य मोफत मिळत आहे. कॉमनवेल्थ गेम्स क्रीडा कार्यकारी मंडळाने 2030च्या कॉमनवेल्थ गेम्सच्या यजमानपदासाठी अहमदाबादला नामांकन दिलंय. कॉमनवेल्थ गेम्ससाठी भारतातून अहमदाबादला पसंती देण्यात आली असून याआधी 2010 मध्ये दिल्लीत या स्पर्धा झाल्या होत्या. 2026 या आर्थिक वर्षात भारताची अर्थव्यवस्था तेजीत राहील. यामुळे GDP 6.6% वाढेल असा अंदाज आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने व्यक्त केला आहे. भारतीय सलामीवीर यशस्वी जयस्वाल आणि गोलंदाज कुलदीप यादव यांची ICC क्रमवारीत वाढ झाली आहे. ICCने बुधवारी जाहीर केलेल्या रँकिंगनुसार 23 वर्षीय यशस्वी जयस्वाल जगातील 5व्या क्रमांकाचा कसोटी फलंदाज बनलाय.